नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कळवण तालुक्यातील कळवण खुर्द येथून बेपत्ता झालेला शेतमजूर विठोबा गुलाब पवार याला शोधण्यासाठी कळवण येथे आदिवासी बांधवांनी ठिय्या आंदोलन केले होते. मात्र या आंदोलनाला हिंसक वळण लागल्याने पोलीस स्टेशनवर आंदोलकांनी दगडफेक केली होती. आंदोलकांनी विठोबा पवार याला शोधण्यासाठी तातडीने पावले उचलावीत अशी मागणी केली होती. पोलिसांनी आश्वासन दिल्यानंतर काही तासातच पोलिसांना विठोबा पवार याला शोधण्यात यश आलं आहे. विशेष म्हणजे विठोबा पवार त्याच्या राहत्या घरातच सापडल्याने पोलिसांनी त्याला राहत्या घरातूनच शोधण्यात यश मिळवले आहे. ह्या घटनेने मात्र कळवण तालुक्यामध्ये खळबळ उडाली आहे. बेपत्ता झालेल्या विठोबा पवार याचा पोलिसांकडून कसून चौकशी करत या घटनेतील सूत्रधार कोण याचा पोलीस शोध घेत आहेत. पोलीस स्टेशनवर झालेल्या दगडफेक प्रकरणी 35पेक्षा अधिक जणांवर पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झाला आहे. मात्र या ठिय्या आंदोलनामुळे कळवण शहरामध्ये पोलीस स्टेशनवर झालेल्या दगडफेकीच्या घटनेने शहरामध्ये खळबळ उडाली होती. कळवण खुर्द परिसरातील CCTV कॅमेऱ्यांची पोलिसांनी तपासणी केल्यानंतर विठोबा कुठेही गेला नसल्याचे पोलिसांच्या लक्षात आले. यानंतर पोलिसांची तपासाची चक्रे जलद गतीने फिराली आणि कळवण खुर्द परिसरात विठोबा राहत असलेल्या परिसराचा पोलिसांनी शोध घेतला. मात्र विठोबा पवार हा त्याच्या घरातच असल्याची माहिती मिळाली. त्याच्या घराची पोलिसांनी तपासणी केली असता तो घरातच असल्याचे त्यांना जाणवले. त्याची प्रकृती ठीक असल्याचेही पोलीस अधीक्षक किरण कुमार सूर्यवंशी यांनी सांगितले. मात्र या सर्व घटनाक्रमामध्ये मुख्य सूत्रधार कोण हे शोधणे आता पोलिसांसमोर एक मोठे आव्हान आहे. बेपत्ता विठोबा याला शोधण्यात पोलिसांना यश आले असले तरी पोलीस स्टेशनवर झालेल्या दगडफेकीमुळे कळवणच्या शांततेला गालबोट लागले होते. या घटनेमुळे नाहक संबंधित शेतकऱ्याला मनस्ताप सहन करावा लागला. या घटनेमधील दोषींवर कडक कारवाई करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी कळवण. धन्यवाद.